सन्मित्र गणेश मंडळाचे या ठिकाणी सभासद दिसतात, सदस्य दिसतात, यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तर सांगा दादा, तुम्हाला ह्या सर्व ऍक्टिव्हिटीज करत असताना तुम्हाला कसं वाटतं?
सन्मित्र गणेश उत्सव मंडळाचे 49 वर्ष पूर्ण झालेले आहेत ना. आता नवीन नवीन रोज उपक्रम होते आपल्याकडे. आरोग्य शिबिर, चष्मे वाटप, रक्तदान शिबिर, हे सर्व उपक्रम आपण 10-12 दिवसात आपण पूर्ण हे करतो आणि सर्वांचे आरोग्य, सर्वांची सेवा चांगली राहावं म्हणून आपण सर्व उपक्रम करतो आणि सर्व सदस्यगण, सर्व पदाधिकारी उपस्थित राहतात इथे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे या गणेश मंडळाच्या निमित्तानं काय साध्य केलं जातं?
बनवायला.
म्हणजे
या गणेश मंडळाच्या निमित्ताने आपण सर्व गावातील लोकांना, ज्यांना सोयी सुविधा उपलब्ध होत नसतात, त्यांना आपण उपलब्ध करून देत असतो. काल आयुष्यमान भारतचे कार्ड बनवून दिले आपण. इथे आज सायकल स्पर्धा, रनिंग स्पर्धा घेतली सकाळी. तसेच समोर चित्रकला रांगोळी स्पर्धा पण घेतली आपण दोन गटामध्ये. असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण इथे राबवण्यात आले.
खूप छान. म्हणजे थोडक्यात तुम्ही मुद्देसूदपणे सर्व माहिती दिलेली आहे. आता तुम्हाला काय वाटतं?
आमचं मंडळ खूप म्हणजे नेहमीच असे कार्यक्रम म्हणजे उपक्रम राबवत असतो आणि मागच्या वेळी एक वेळेस पूर आला होता, ते पूर्ण जे होते डोनेशनचे पैसे आम्ही दान केले होते आणि नेहमी असेच करत राहतो उपक्रम नवीन नवीन आणि लोकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाय समाधान वाटते, खूप बरं वाटते.
समाधान वाटतं तुम्हाला?
लोक येतात, दर्शन घेतात, आपले जे काही त्यांचे प्रॉब्लेम असतात ते होऊन जातात, सॉल्व्ह होतात.
खूप खूप छान, अभिनंदन.